Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोनही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. आणि
राज्यात आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस पेटतोय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. दुसरीकडे ओबीसी समाजासाठी laxman hake आणि त्यांचे सहकारी जालन्यातील वडीगोद्री येथे उपोषण करतायत. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन मिळावं या मागणीसाठी त्यांचं उपोषण सुरू आहे. हाकेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून अन्न आणि पाणी सोडल्यानं त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेत्या pankaja munde आणि मंत्री धनंजय मुंडेंनी वडीगोद्री येथे हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी उपोषण स्थळावरून बोलताना पंकजा मुंडेंनी सरकारला घरचा आहेर दिलाय. प्रत्येक आंदोलनाला सरकारनं गांभीर्यानं घेण्याची गरज असून ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही हे समजावून सांगावं असं पंकजा म्हणाल्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोनही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की आमच्या भाऊंनी दोघा भावांनी ज्या मागण्या मांडल्या त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. आणि अवैध पद्धतीने जर सर्टिफिकेट ओबीसीचे दिले जात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्या, ही साधी मागणी आहे त्यांची. मला तुम्हाला आठवत असेल, मी पण पत्रकार परिषद घेतली तेव्हा हेच म्हटलं, वैद्य वंचित समाजाला वैध पद्धतीने दिला गेलेला हक्काला आमचा विरोध नाही, मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने जर सर्टिफिकेट दिले जात असतील, चुकीच्या पद्धतीने तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही असं म्हणलं जात असेल तर याच्याबद्दल यांचं समाधान, तुमचं समाधान, माझं समाधान करणारं उत्तर सरकारने द्यावं आणि या दोघांच्या तोंडामध्ये पाणी घालवून त्यांना उपोषण सोडवण्यासाठी इथे सन्मानाने यावं अशी माझी मागणी आहे.
laxman hake हे गेल्या 5 दिवसांपासून उपोषण करतायत. या 5 दिवसात सरकारच्या एकही प्रतिनिधीने या आंदोलनाची दखल घेतली नसल्यामुळं पंकजा मुंडेंनी नुकतंच ट्विट करत जाहीर नाराजी व्यक्त केली होती. या ट्विटमध्ये पंकजा म्हणाल्या, प्राध्यापक laxman hake आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसलेत. पाणी देखील त्यांनी सोडलंय. पाणी सोडल्यामुळं त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. शासनाची भूमिका मायबापाची असावी. सर्व वर्गांना, सर्व आंदोलनांना सारखीच वागणूक मिळावी. समान न्यायाची अपेक्षा मायबाप सरकारकडून असते. त्यांच्या उपोषणाकडे गांभीर्याने पाहावं असं म्हणत पंकजांनी सरकारचे कान टोचले होते.
राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा पंकजा मुंडेंना लोकसभेत फटका बसला. आता ओबीसी समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देत pankaja munde सरकारला घरचा आहेर देताना दिसतायत. या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.